तर दादा
नमस्कार. ही दुसऱ्यांदा गाई आहे, सहा दात.
दुसरं सहा दात.
पहिले आता तिथं अठरा एकोणीस लिटर काढलेले दूध, आता हिची दुधाची क्षमता बावीस लिटर हिने दूध काढायला पाहिजे दुसऱ्या हाताला.
किती दिवसाची कच्ची?
या अजून पंधरा दिवसाची कच्ची कंप्लीट, अजून लय भरणारी कारवडी, अजून बरेचसे मोकळा पण आहे तिला खाली कारवडीला.
पंधरा.
एकदम नंबर एकची वस्तू आहे.
वापर सांगायला काय
वापर हिची तसे सांगायला मग आम्ही लोकाला लाख नव्वद हजार रुपये सांगतो, पण आपल्या गोट्यावर जर शेतकरी आला तर आपण हिचे ऐंशी हजार रुपये सांगतो.
कमी जास्त होईल या वरात.
हा यावरच बसलो कमी जादा होईल. तसं लोकाला लाख सव्वा लाख सांगतो, पण आता तुम्ही आल्याबद्दल कसं आहे, ही पण पहिलं रुची, ही दाताला दोनच दात, हिचे अजून आठ दहा दिवस जायची.
दाताला
हिने काढायला पाहिजे ना आमच्या हिशोबाने सतरा ते अठरा लिटर दूध पहिल्याच्या हाताला.
आठ दहा.
एक नंबर वासरी,
एक नंबर क्वालिटीचा वासरू आहे बघा मित्रांनो. गणेश पाटील यांच्याकडे गाई विक्रीसाठी आलेले आहे. दहा बारा गाई आता सध्या गोठेवर उभा आहे.
नंबर एकच्या वस्तू आलेले आहे.
नंबर एकच्या वस्तू,
एक बघा, ही दुसऱ्यांदा आहे सहा दात, हिला अजून थोडा टाइम आहे, पंधरा एक दिवस गेली.
दुसऱ्यांदा सहा दात.
पहिले त्याला हिने एकोणीस वीस लिटर दूध काढलेली, थोडे कच्चे असल्यामुळे ते काही लक्षात बसायची नाही तुमच्या. सहा दाती, एकदम शांत वासरू.
अं, गणेश भाऊ, आपल्या गोठ्यावर गाई किती आलेले आहे आज?
आता सध्या पंधरा गाई उभा आहे आपल्या गोट्यावर.
पंधरा गाई उभा आहे आता.
हो, नंबर एकच्या वस्तू आलेल्या आहे सगळ्या. शेतकऱ्याला जर दुधाचे आणि चांगल्या क्वालिटीचे जर घ्यायचे असेल त्यांनी आपल्या गोट्यावर यायला पाहिजे.
आज आता तुमच्या गोठ्यावर काही शेतकरी आलेले आहे बघायला,
हो, आलेले आलेले. ते काय बघायचं काम चालू आहे, काय बघायचं काम चालू आहे, शेतकरी येत राहतो. या पण दाख, या पण नंबर एकच्या वस्तू आहे.
तिला किती लिटर दूध आहे आता?
एक या दाखवा त्यांना. या दोन दात चार दात आहे. हे पहिलं रू, हे पहिलं रू दोन दात. याची वीस लिटरची कॅपॅसिटी आहे दुधाची.
आम्हाला खर्च नाही बरं.
हे पहिलं रू सोळा सतरा सोळा सतरा पहिलं त्या पिळायची.
आम्हाला करतो तू. नाही वासरू झाड वासरू.
अजून टाइम आहे, आठ दहा दिवस बाकी आहे, भरणार वासरू आहे. इथं वीस लिटर काढायचं पहिल्याच्या हाताला, कमी नाही काढायचं.
दोन हजार दोन हजार
दोनच दात वासरी आहे, नंबर एकची वासरी. पंधरा दिवस टाइम आहे अजून भरणारी, चांगला भरणा करीन खाली.
खाली खात्यावर मग.
म्हणजे येणाऱ्या गरीब शेतकऱ्याला तुमच्याकडं एकदम व्यवस्थित गाय भेटन ना, त्यांच्या रेंजमध्ये भेटन.
हा भेटन एकदम खात्रीची आणि गॅरंटीच्या गाय भेटन. हो भेटन ना, सत्तर पंच्याहत्तर ऐंशीच्या रेंजच्या आपल्या गोट्यावर कंपल्सरी.
आणि आपण तुम्ही कशा कशी कशा कशाची बोली देणार त्यांना?
त्यांना साडाची नांगाची दुधाची आपल्याकडे गॅरंटी राहत नाही, पण त्यांना साडाची नांगाची आपण बांधून राहू त्यांना.
बर बर.
आता हे गोट्यावर आलेलेच आपले शेतकरी बघायला.
दादा कुठले तुम्ही?
नागपूरचे आहे ते.
हा,
नागपूर नागपूर फोन नागपूरचे.
कुठून बोलता? नाग नागपूर आले ना तुम्ही?
नागपूर नागपूर.
नागपूरचे आहे का?
त्यांना घ्यायचे चार चार गाई आपल्याकडे आलेले. आता त्यांनी दोन पास केलेले आहे गाई, नागपूरहून आलेले ते.
हॅलो.
हो. तुम्हाला काही कसं वाटले, माणसं कसे वाटली?
व्यवस्थित आहे. चांगले, एकदम व्यवस्थित. बाजारसारखं नाही, घरगुती घरगुती.
घरगुती. आणि आता बुवा तुम्ही आले घरगुती, आपलं काही हेच घ्या तेच घ्या असं काही आग्रह नाही ना?
नाही नाही, पटली तर घ्यायची, नाही तर चालले.
तुम्हाला पटली तर घ्यायची, नाही तर चालले मांग असं
व्यवहार झाला तर, नाही तर.
असं.